मित्रांनो, आज आपण शुडचे वाक्य पाहणार आहोत. Should म्हणजे केले पाहिजे. शुडचा formula subject plus should plus verb one plus object. तू तुझ्या आईला मदत केली पाहिजे. तू ला आपण यू घेतलं, तू हा सब्जेक्ट आहे. केली पाहिजे ह्याला आपण शुड घेतलं. मदतला आपण हेल्प घेतलं आणि तुझ्या आईला आपण घेतलं your mother. You should help your mother. आपण स्वच्छ कपडे घातले पाहिजेत. We should wear a CLEAN clean cloth. We should wear a clean clothes. तिने रोज अभ्यास केला पाहिजे. She should study DA. She should study daily. त्याने आंघोळ केली पाहिजे. He should take bath daily. तू तुझ्या आई वडिलांचा आदर केला पाहिजे. You should respect your parents. Parents. आपण रोज व्यायाम केला पाहिजे. We should exercise daily. तिने रोज पेपर वाचला पाहिजे. She should read newspaper daily. त्याने रोज दूध पिले पाहिजे. He should drink milk daily. आपण झाडे लावले पाहिजे. We should plant trees.